सांगलीत नागराज मित्रमंडळ यांच्या वतीने नागपंचमीच्या निमित्त भाविकांची गर्दी मंदिरात दर्शन घेण्यासाठी गर्दी नागराज मित्रमंडळ यांच्या वतीने दर्शन घेण्यासाठी आलेल्या भाविकांना दूध व प्रसादाचे आयोजन केले आहे नागनाथ कसं आम्ही बोलत आहे सामिनी या नागनाथ कसच्या वतीनं नागपंजित उत्सव साजरा केला जातो याची शंभर वर्षांची आमची परंपरा असून ही एक प्रखंड आम्ही साजरी केलेली आहे यावर्षी